महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस मेडिकल व सोशल फाउंडेशनतर्फे आंबेडकर चौक येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. मागील 8 वर्षापासून हा उपक्रम सागर शितोळे यांच्यामार्फत राबवला जातो. या रक्तदान शिबिरात अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या रक्तदान शिबिरात शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांनी भेट देऊन सागर शितोळे यांच्या कार्याचं कौतुक करत त्यांना पुढील कार्यात शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शिवसेनेचे तुकाराम मस्के, संजय सरवदे यांच्यासह शिवसेनेचे असंख्य पदाधिकारी उपस्थित होते.
महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस मेडिकल व सोशल फाउंडेशनच्या वतीने मागील 8 वर्षापासून रक्तदानाचा उपक्रम आम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आयोजित करत आहोत. तरी यावर्षी देखील जयंतीचं औचित्य साधून आम्ही हा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे आणि आतापर्यंत सकाळपासून 34 लोकांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे आणि एक 100च्या आसपास रक्तदान होईल अशी आशा आहे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.